मित्रांनो, उत्पन्न एकादशीचे महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आपला सखा अर्जुनाला सांगतात. नैमिषारण्यामध्ये जमलेल्या सर्व ऋषींना सूत गोस्वामी सांगतात, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितल्याप्रमाणे जो कोणी सर्व नियमांचे पालन करून एकादशी व्रत करतो त्यास या जन्मी आनंद प्राप्त होतो, तर पुढच्या जन्मात वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे जनार्दन, एकादशीस पूर्ण उपवास केल्याने अथवा केवळ रात्री खाल्ल्याने अथवा केवळ दुपारी प्रसाद ग्रहण केल्याने कोणते फळ प्राप्त होते? त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, हेमंत ऋतूच्या प्रारंभी कार्तिक महिन्यातील एकादशीस उपवास करावा. पहाटे लवकर उठून हे व्रत धरावे. दुपारी स्नान करून स्वतःला शुद्ध करावे. स्नान करीत असताना खालीलप्रमाणे धरणीमातेस प्रार्थना करावी. अश्वक्रांते रथक्रांते विष्णुक्रांते वसुंधरे मृत्तिके हर मे पापम यन्मया पूर्वसंचितम. याचा अर्थ, हे अश्वक्रांते, हे रथक्रांते, हे विष्णुक्रांते, हे वसुंधरे, हे मृत्तिके, हे धरणी माते, गतजन्मातील माझ्या सर्व पापांचा नाश कर, जेणेकरून मी उच्च ध्येयाची, भगवद्धामाची प्राप्ती करू शकेन. त्यानंतर भगवान श्री गोविंदाची पूजा करावी. एकदा देवराज इंद्र सर्व देवतांसमवेत भगवान श्री विष्णूंजवळ गेले आणि त्यांनी पुढील प्रमाणे प्रार्थना केली. हे जगन्नाथ, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत, कृपया आमचे प्रणाम स्वीकारावे. तुम्ही सर्वांचे आश्रय आहात. तुम्हीच सर्वांचे माता पिता आहात. तुम्हीच सर्वांचे सृजन, पालन आणि विनाश करणारे आहात. तुम्ही धरणीचे, आकाशाचे, त्याचप्रमाणे सर्व ब्रह्मांडाचे हित करणारे आहात. आपणच स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहात. आपणच सर्व यज्ञांचे, तपस्यांचे आणि वैदिक मंत्रांचे स्वामी तथा भोक्ता आहात. या संपूर्ण विश्वामध्ये अशी कोणतीही चराचर वस्तू नाही की ज्याच्यावर तुमचे नियंत्रण नाही. या विश्वातील संपूर्ण चराचर वस्तूंचे तुम्ही स्वामी तथा नियंत्रक आहात. हे पूर्ण पुरुषोत्तम, हे देवेश्वर, हे शरणागत वत्सल्य, हे योगेश्वर, सर्व देवतांना दानवांनी स्वर्गातून पळवून लावले आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या चरणकमळांची शरण घेतली आहे. कृपया त्यांचे रक्षण करा. हे जगन्नाथ, आमचे स्वर्गलोकातून या भूतलावर पतन झाले आहे आणि आम्ही या दुःखाच्या प्रचंड सागरामध्ये पडलो आहोत. कृपया आमच्यावर प्रसन्न व्हावे. अशा प्रकारे इंद्राकडून दयनीय प्रार्थना ऐकल्यावर भगवान श्री विष्णूंनी विचारले, असा कोण अजिंक्य दानव आहे ज्याने देवतांना देखील पराजित केले आहे?
त्याचे नाव काय आहे? त्याच्या शक्तीचे स्रोत काय आहे? हे इंद्रा, कोणतेही भय न ठेवता तू मला पूर्ण माहिती दे. इंद्राने सांगितले, हे देवेश्वर, हे भक्तवत्सल्य, हे पुरुषोत्तम, देवतांना भय आणि चिंता निर्माण करणारा नंदीजंग नावाचा असुर ब्राह्मण कुळामध्ये जन्मला होता. त्याला त्याच्याचप्रमाणे बलशाली आणि कुप्रसिद्ध मूर नावाचा मुलगा आहे. चंद्रावती नावाचे भव्य नगर मूर राक्षसाची राजधानी आहे. याच मूर राक्षसाने सर्व देवतांना स्वर्गातून हाकलून दिले आहे आणि त्यांच्याऐवजी तोच तिथे राहत आहे. इंद्र, अग्नी, चंद्र, वरुण, यम, वायू आणि ईश या सर्वांचे अधिकार देखील त्यानेच बळकावले आहेत. आम्ही सर्व देवता मिळून देखील त्याचा पराजय करू शकलो नाही. हे विष्णू, कृपया त्याला ठार मारून आपण देवतांचे रक्षण करावे. इंद्राचे असे शब्द ऐकल्यानंतर देवतांना त्रास देणाऱ्या त्या मूर राक्षसाचा श्री विष्णूंना राग आला आणि ते म्हणाले, हे देवराज, मी स्वतः त्या शक्तिशाली दानवाचा वध करेन. आता तुम्ही सर्वजण चंद्रावती नगराकडे चला. त्यानंतर सर्व देवता भगवान श्री विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे चंद्रावती नगरीस परतले. एकीकडे सर्व देवता अनेक प्रकारची आयुधे प्राप्त करीत होते, तर दुसरीकडे मूर राक्षस असंख्य राक्षस सेनेसमवेत युद्ध करण्यासाठी गर्जना करीत होता. दानवांच्या प्रचंड आघातांमुळे सर्व देवदेवता प्रथमच स्वैरभैर झाले होते. परंतु आता भगवान श्री विष्णूंच्या नेतृत्वाखाली निर्भयपणे देवतांना रणभूमीवर आलेले पाहून दानव प्रचंड क्रोधित झाले. भगवंतांनी सर्व असुरांचा पराभव केला, परंतु मूर राक्षसाला पराजित करणे अवघड वाटू लागले. अनेक अस्त्रांचा शस्त्रांचा उपयोग करून देखील भगवंत मूर राक्षसाला मारू शकले नाहीत. जवळजवळ 10 सहस्र वर्षे दोघांनी बाहुयुद्ध केले. सरते शेवटी असुराचा पराभव करून भगवंत बद्रिकाश्रमास परतले. बद्रिकाश्रमामध्ये हेमवती नामक गुहेमध्ये विश्रांती घेण्यासाठी त्यांनी प्रवेश केला. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे अर्जुना, त्या असुराने गुहेपर्यंत पाठलाग केला आणि गुहेमध्ये प्रवेश केला. श्री विष्णूंना झोपलेले पाहून ठार मारण्याचे त्याने ठरविले. त्याचवेळी त्यांच्या शरीरातून एक तेजस्वी कन्या बाहेर आली. तिच्या अनेक हातांमध्ये अनेक शस्त्रे होती. तिने त्या राक्षसाशी बराच वेळ युद्ध केले आणि त्याचा वध केला. त्यानंतर भयाने व्याकुळ होऊन सर्व दानव पाताळ लोकामध्ये पळाले. जेव्हा भगवंत उठले तेव्हा त्यांनी मूर राक्षसाचे मृत शरीर पाहिले.
आणि त्यांच्यासमोर हात जोडून उभी असलेली कन्या देखील पाहिली. तिला पाहिल्यानंतर भगवंतांनी आश्चर्याने विचारले, तू कोण आहेस? त्या देवीने उत्तर दिले, हे भगवान, मी आपल्या शरीरापासून उत्पन्न झाली आणि मी या असुराचा वध केला आहे. तुम्ही निद्रिस्त असलेले पाहून याने तुमचा वध करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मी याला ठार मारले. भगवान श्री विष्णू म्हणाले, हे देवी, तुझ्या या कृतीमुळे मी अतिशय प्रसन्न झालो आहे. तुझ्या इच्छेला येईल तो वर माग. ज्यावेळी त्या देवीने वरदान मागितले त्यावेळी भगवान श्री विष्णू म्हणाले, तू माझी आध्यात्मिक शक्ती आहेस आणि तू एकादशी दिवशी उत्पन्न झाल्याने तुझे नाव एकादशी होईल. जो कोणी एकादशीचे व्रत करेल त्याला अक्षय सुख प्राप्त होईल. त्या दिवसापासूनच हा एकादशीचा दिवस या जगामध्ये पुण्य झाला आहे. हे अर्जुना, जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यास मी उच्च गती प्रदान करतो. हे अर्जुना, एकादशी आणि द्वादशी एकाच दिवशी असेल तर ती एकादशी सर्वोच्च मानली जाते. एकादशी दिवशी मैथुन, अन्नधान्ये, मद्य, मांस, जेवण्यासाठी कास्याचे भांडे, शरीराला तेल लावणे त्याज्य आहे. जो कोणी याचे महात्म्य ऐकून या व्रताचे पालन करतो त्यास अधिक फल प्राप्त होते. धर्मराजाने श्रीकृष्णाची प्रार्थना करून विचारले की हे भगवान, कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशी कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे हे इतिहासासहित सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, पूर्वी कीटक नावाच्या देशाची कर्णिका ही राजधानी होती. तेथे कर्णसेन नावाचा राजा धर्माला अनुसरून राज्य करीत होता. तो न्यायाने वागत असे, प्रजेवर जुलूम करीत नसे, प्रजेला असह्य करांच्या चरकात घालून पिळून काढीत नसे. न्यायाने जेवढा कर वसूल करावयाचा तेवढाच करीत असे. त्या कराचा विनियोग प्रजेच्या रक्षणार्थ करीत असे. प्रजेवर येणाऱ्या संकटाचा व दुःखाचा परिहार करण्याकरिता नेहमी जागृत असे. इतकेही करून जर एखाद्या वेळी प्रजेवर संकट आले तर ते निवारण करण्याकरिता स्वतःच्या सुखदुःखाकडे काय पण प्राणाकडे सुद्धा न पाहता अंतःकरणपूर्वक झटत असे. एकंदरीत प्रजेच्या सुखाकरिता व उत्कर्षाकरिता जे जे करावयाचे असते ते ते करण्याला तो नेहमी तयार असे. त्याचप्रमाणे त्याची प्रजाही धर्मालाच अनुसरून वागत असे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारी वर्णांनी युक्त असलेली प्रजा एकमेकांशी आनंदाने धर्मानुसार व्यवहार करून सुखात नांदत होती आणि त्यांचा कृपाप्रसाद, देवावर भक्ती, संत सज्जनावर निष्ठा व स्वकर्तव्याचे प्रेमयुक्त आचरण ही त्रयी त्या सुखाचा प्राण होती. एकंदरीत राजा व प्रजा धर्मानुसार वागत असल्यामुळे ती कर्णिका नगरीच नव्हे तर तो सर्व कीटक देश सुखी होता. पण त्या कर्णिका नगरीत सुदामा नावाचा एक ब्राह्मण दारिद्र्यामुळे दुःखी होता.
जरी तो 18 विश्वे दारिद्र्याने गांजला होता तरी त्याच्या हातून धर्मबाह्य वर्तन बिलकुल होत नसे. त्याला सुव्रता नावाची एक बायको होती. ती महान पतिव्रता होती. दारिद्र्यामुळे त्या नवरा बायकोला खावयास पोटभरसुद्धा अन्न मिळत नसे. कधी कधी उपवास काढावे लागत. नेसण्याला व पांघरण्याला धड वस्त्रे नसत. अशा स्थितीत ती उभयंता एकमेकांना कटुवचने तर बोलत नसतच, पण उलट एकमेकांवर प्रेम करून आपापले कर्तव्य करीत काळ कंठीत असत. ज्यावेळी मनुष्य धर्मावर श्रद्धा ठेवून स्वकर्तव्यानुसार वागतात त्यावेळीच त्यांच्यात ऐक्य नांदते. त्या ऐक्यामुळे ते सुखाच्या लतावृक्षांनी गजबजलेल्या शीतल अशा उत्कर्षाच्या मार्गाने परमेश्वराकडे जातात. एके दिवशी ती महासाध्वी आपल्या पतीची प्रार्थना करून दीनवदनाने म्हणाली की महाराज, आपल्या पूर्वजन्मीच्या पापामुळे आपण ही दारिद्र्य अवस्था भोगीत आहोत. महाराज, दारिद्र्यांना सगळे सोयरे जवळ करीत नाहीत, ओळखत नाहीत. चार लोकात मानमान्यता मिळण्याला द्रव्याची मदत होते. मूर्ख मनुष्याजवळ द्रव्य असले तर लोक शहाणा ठरवितात व शहाण्या मनुष्याजवळ द्रव्य नसले तर लोक त्याला मूर्ख ठरवितात. एकंदरीत लोकांच्या दृष्टीने मनुष्याचा चांगलेपणा अगर वाईटपणा हा द्रव्यांवर अवलंबून आहे. तेव्हा महाराज, द्रव्य मिळविण्याचा काहीतरी उपाय करा. बरे ही लौकिक दृष्टी त्याज्य म्हणून सोडून दिली तरी स्वहिताच्या दृष्टीने सुद्धा द्रव्य मिळविणे अवश्य आहे. द्रव्यामुळेच मनुष्याचा प्रपंच चालतो. त्या प्रपंचाच्या साहाय्याने मनुष्याला पुण्यमार्ग आक्रमण करता येतो, सत्कर्मे करता येतात, दाने करता येतात. याकरिता द्रव्य मिळविण्याचा काहीतरी आणि तोही न्यायाने लवकर उपाय योजा. द्रव्य मिळवून सुख ऐशो आराम उपभोगावयास मिळावे म्हणून ही आपणास मी विनंती करत आहे असे नाही, तर त्या मिळविलेल्या द्रव्यापासून सत्कर्मे दाने करून जन्माचे साफल्य करून घ्यावे म्हणून मी ही तुम्हाला विनंती करत आहे. याप्रमाणे तिचे हे धर्मयुक्त व मधुर भाषण ऐकून तो ब्राह्मण तिला म्हणाला की हे सुव्रते, तुझे हे भाषण सत्य आहे, पण द्रव्य मिळविण्यासाठी मनुष्याने कितीही प्रयत्न केले तरी त्याच्या नशिबी जेवढे लिहिले असेल तेवढेच मिळते. पूर्वजन्मीच्या सत्कर्माचा भाग्योदय झाल्याखेरीज या जन्मीच्या दारिद्र्याचा अंधार नाहीसा होणार नाही. अमावस्येच्या रात्री चंद्रदर्शन कसे होईल? ते होण्याला योग्य काळाची वाट पाहावी लागते. तुझ्याच म्हणण्याप्रमाणे वेदशास्त्राने संपन्न असलेला, सुविचाराने गजबजलेला, चातुर्याने नटलेला, धैर्याने ओथंबलेला व जपतप नेमधर्माला सर्वस्वी वाहिलेला मनुष्य पूर्वजन्मीच्या सत्कर्मा वाचून द्रव्य मिळविण्याच्या बाबतीत लंगडा पडेल. पतीचे हे भाषण ऐकल्यानंतर तिने याबाबतीत तोंडातून एक चकार शब्दसुद्धा काढला नाही व पुढेही न काढण्याचा निश्चय केला. पण थोड्याच दिवसात त्यांच्या घरी देवर्षी नारदांची स्वारी झाली. नारदांना पाहताच त्या दोघांना गगनात मावणार नाही इतका आनंद झाला.
त्यांनी आपल्या सामर्थ्याप्रमाणे नारदांचा योग्य सत्कार करून साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाले की महाराज, आपले पवित्र चरण आमच्या घराला लागल्यामुळे आम्ही धन्य झालो, आमच्या जन्माचे साफल्य झाले. महाराज, संतांचे दर्शन झाल्याबरोबर त्रिताप नाहीसे होतात. आता आमच्यावर कृपा करा, आम्ही दारिद्र्याने अत्यंत पिडलो आहोत. तेव्हा ते नाहीसे होण्याला आम्ही कोणता उपाय योजावा ते सांगा. त्या ब्राह्मणाचे ते दीनवाणे भाषण ऐकून नारद म्हणाले की हे ब्राह्मणा, दारिद्र्य नाहीसे होण्याला तुला एक सोपा उपाय सांगतो, तो ऐक. जर तू उत्पत्ती एकादशीचे व्रत करशील तर तुझे दारिद्र्य नाहीसे होऊन तू धनाढ्य होशील, सर्व पापांपासून मुक्त होशील व अंती सद्गतीला जाशील. याप्रमाणे नारद त्या ब्राह्मणाला उपाय सांगून निघून गेले. पुढे त्या सुदामा ब्राह्मणाने व त्याच्या सुव्रता पत्नीने उत्पत्ती एकादशीचे व्रत यथाविधी केले. तेव्हा त्यांना अलोट संपत्ती मिळाली व त्या संपत्तीच्या साहाय्याने त्यांनी अनेक पुण्यकर्मे केली, दाने केली व अंती वैकुंठाला गेले. जे कोणी हे उत्पत्ती एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील.